शपथ मला तर ना याच्या तोंडाकडे पण बघूशी नाही वाटत प्रतीकच्या. असलं कधी ना कधी व्लॉग मध्ये दिसणार, दाखव तर कसं दिसतं बघू तर सगळ्यांच्या.
म्हणून तर थांब.
आज मी खूप दिवसांनी बनवणार आहे बीटचं सॅलड. सो खूप मला आवडतं आहे आणि मी आज काय रेसिपी बनवणार आहे ते ते पण बघा तुम्ही. पण त्याची त्याचा व्लॉग पूर्ण वेगळा असणार, रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण. हॅलो गाईज, नमस्कार, गुड मॉर्निंग. Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. सो चला, मी झाली आहे रेडी आणि आज मला थोडासा उशीर झाला आहे, दहा पाच मिनटं, कारण मला आज हेअर वॉश करायचा होता त्याच्यामुळे. सो चला पटकन जाते किचनमध्ये, पण त्याच्या आधी मला हेअर वॉश हे हेअर सुकवायचे पूर्ण. आज मला हेअर वॉश करायचे होते त्याच्यामुळे थोडा उशीर झाला मला. आता उशीर तर झाला आहे, पण माझ्या सासूबाई मला बोलल्या नाही पाहिजे. आज मला पूर्ण पंधरा मिनिट उशीर झाला आहे. आता पटकन केस अशीच बांधते. आता अर्धीच ओली केली आहे मी आणि अर्धीच सुकवली आहेत. आता पटकन खाली जाते. एकदम चपटी केस बांधून झाली आज, कारण मी केस पूर्ण केस पूर्ण नाही सुकवलेत, अर्धे ओलेच आहेत. आता पटकन स्वयंपाक करते आणि मग आल्यावरती परत हेअर ड्राय करते. आता चला किचनमध्ये. आपलं चहा पण झालं रेडी आणि आता मी करते चपाती. पीठ मळून झाले, सो चपाती लाटते. सगळ्यांचे नाश्ता वगैरे करून झाला आणि मग स्वयंपाक पण करून झाला मेन म्हणजे. आणि आता वाजले तर नऊ वीस, नऊ वीस झाले ते, पण अजून प्रतीक काय उठलं नाही आहे. त्याला पटकन उठवते कारण त्याला जायचं आहे दहा वाजता बाहेर. सो अजून उठला नाही आहे. पटकन जाते आणि त्याला उठवते आता. मम्मीचा पप्पाचा दोघांचा पण नाश्ता झाला आहे. सोन, किती वाजलेत?
हम्म.
<laughs> साडेनऊ झालेत.
हा.
जायचं ना बाहेर?
फॅन बंद कर.
देवा उठ ना बाबा, लवकर उठ ना.
हं, पाणी तापायला.
नाही नाही मी नाही लावणार, माझा तर ह्याचा हात आहे, पिठाचा हात आहे. उठ आणि हे कर, चहा ठेवलाय मी तुला, लवकर ये खाली.
अरे पाणी तापायला अर्धा तास लागेल पायल.
मग लाव ना मग तापायला, मी नाही लावू शकत आता, मी नाही जाणार बाथरूम मध्ये.
हा थांब, हा थांब पाच मिनिट.
आज भाजी बघा काय बनवली, वांग्याचं भरीत मस्तपैकी. खूप दिवस झालं खाल्लं पण नव्हतं वांग्याचं भरीत, एकदम झणझणीत. पण मी आता नाश्ता करणार नाहीये, कारण की मी आता खाणार आहे सॅलड. मला बघून, माझ्या हातात मोबाईल बघून तो आमच्या समोरच्या मावशी आहेत ना, त्यांचा नातू ओरडतोय, ही काय करते येडी, अशी मोबाईल धरते उलटा आणि काय बोलते, बडबड करते, तो असा विचार करत असून. तर चला मी आता पटकन नाश्त्याची भांडी, किचन वगैरे धुवून घेते, तोपर्यंत प्रतीकची आंघोळ वगैरे होईल, मग त्याला चहा ठेवते. त्याला खोटं बोलले मी, चहा ठेवलाय म्हणून लवकर लवकर आवर. तर चला पटकन सगळे आवरते आणि त्याला चहा ठेवते. आज मी खूप दिवसांनी बनवणार आहे बीटचं सॅलड. सो खूप मला आवडतं आहे, खूप भारी लागतं ते आलिया भट स्टाईलमध्ये. सो आता बनवल्यावर दाखवते मी तुम्हाला, मला खूप आवडतं आणि मी आज सकाळी सकाळी तेच खाणार आहे. आता प्रतीकसाठी मी परत चहा ठेवला आहे, हे बघा. आणि माझं किचन पण झालं एकदम क्लीन, मी किचन धुवून घेतलं आहे, किचन आता भांडे पण घासले ते. आणि त्याच्यानंतर हे जे मला सॅलड करायचं आहे, सो मी बीट किसून ठेवलं आहे, पण थोड्या वेळानंतर करणार आहे मी. त्याच्या आधी प्रतीकला चहा करते. आणि आता चहा का ठेवलाय माहिती का परत, खरं कारण कारण प्रतीक वांग खात नाही, वांग्याचं भरीत नाही खात, वांग्याची भाजी नाही खात. वांग बटाट्याची भाजी केली ना, त्यातलं वांग वांग निवडून खातो, हे वांग वांग निवडून काढतो साईडला आणि बटाटा बटाटा खातो फक्त, असं आहे. वांग्याचा प्रकारच नाही आवडत त्याला, असा विषय. आणि आज नेमकं वांग्याचं भरीत आहे, मग परत मग म्हटलं जाऊन दे चहा आणि चपाती. पण आता तो थंडीचं काय झालंय माहिती का, भाजी खातच नाही सकाळची, नुसते चहा आणि चपातीच खातोय, थंडी आहे म्हणून. उन्हाळ्यात नाही खात कधीच. बघू आता येईल तो पण. आणि माझं पण झालंय सगळं, फक्त मला झाडून फरशी आहे आणि परत वरचं पण काम आहे अजून. पण आधी त्याला नाश्ता देते, म्हणजे मी मोकळी झाले काम करायला माझं. हे बघा माझं सॅलड बनवून झालंय. सो हे खूप टेस्टी लागतं. याला फोडणी फोडणीचं बीटरूटच्या फोडणीचं सॅलड आहे आणि हे दही पण ॲड आहे. सो ही रात्री केली होती मी चटणी बोंबीलची, रात्रीची भाकरणी राहिली आता. आता बोंबील तर कोण नाही खाणार, पप्पांनी खाल्लं तर खाईल, बघूयात, फेकून देऊ शकतो नाही वाटत एवढी चटणी, ठेवून देते तरी पण. आणि प्रतीकला पण नाश्ता दिला आहे.
आज प्रतीक खूप कमी आहे ब्लॉगमध्ये. तर चला आता मी पण खाऊन घेते. मी सॅलड खाणार आहे आज आणि त्याच्यानंतर बाकीची कामं करून घेईन. झाडू मारून झालं आहे, फक्त फरशी आणि मट्टा राहिला आहे धुवायचा, तर ते थोड्या वेळाने करणार मी. घरातल्या कामातून तर मी झाली आहे फ्री आणि मला बनवायची आहे तुमच्यासाठी एक अजून एक रेसिपी. सो मी चालली आता खाली. घरच्या कामातून मी झाली फ्री आणि मला आता बनवायची आहे रेसिपी, आपल्या रेसिपी सेवन डेजच्या रेसिपीसाठी. तर मी चालली आता खाली किचनमध्ये आणि मी आज काय रेसिपी बनवणार आहे ते ते पण बघा तुम्ही. पण त्याची त्याचा व्लॉग पूर्ण वेगळा असणार आहे, रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण वेगळा असणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला की मी आज नक्की काय बनवणार आहे. तर काय मी बनवते रेसिपी आणि आज मी बनवणार आहे उपवासाचा बटाटा. खूप जास्त डिमांडमध्ये होता उपवासाचा बटाटा आणि त्यासोबत बनवणार आहे उपवासाची शेंगदाण्याची आमटी. तर चला व्लॉग तर तुम्हाला आत्ता नाही बघायला मिळणार आहे, रेसिपी तुम्हाला आत्ता नाही बघायला मिळणार, त्याची तुम्हाला रेसिपी नंतर बघायला मिळणार आहे. मी त्याचा सेपरेट व्लॉग केलेला आहे. सो चला आम्ही तुम्हाला डायरेक्ट झाल्यावर दाखवणार आहे. आता आजची रेसिपी आहे उपवासाचा बटाटा आणि शेंगदाण्याची आमटी. क्या बोलती पब्लिक?
पाणी सुटलंय.
खा मग पटकन. <laughs> तर या गाईस खायला, आम्ही पण खातोय उपवासाचा बटाटा. उपवास नाही तरी पण आम्ही खातोय. आज तुमच्यासाठी रेसिपी बनवली आहे म्हणून.
येस. तर कसं बनवलं ते बघा तुम्ही, तुम्ही पण बनवा आणि कसं बनलंय तुमचं कमेंट करून सांगा तुमचं कसं.
तुम्ही पण तुमच्या घरच्यांना असंच बनवून चारा, जसं मी माझ्या नवऱ्याला बनवून चारते. आणि आम्ही दोघं सोबतच जाड व्हायला लागलो. <laughs>
तर कुठल्या पार्टमधलं आहे नेमकं रेसिपीच्या ब्लॉगमध्ये ना, डेलीमधलं रेसिपीला संपलं, एंड केलं, ठीक आहे ठीक आहे.
डेली डेली हां हो खालीच.
तर गाईज आपल्या एक दोन ही तिसरा आपली रेसिपी झालेली आहे आता. तर आपली तिसरी रेसिपी झालेली आहे. अजून चार रेसिपी आपल्या बाकी आहेत. चार रेसिपी झाल्यानंतर हां दोन नॉनव्हेज असतील, सी फूड असेल, सांगितले लास्ट ब्लॉगमध्ये पण ते आज रेसिपी ब्लॉगमध्ये सांगितले.
नॉनव्हेज करू आता आपण. हम्म
आजच्या ब्लॉगमध्ये सांगतो की सी फूड असेल, चिकन असेल आणि मटन बघू आपण, ट्राय करूयात मटनसाठी.
मटण पण करूयात. हम्म
पण दोन असणार स्पेशल नॉनव्हेजसाठी. व्हेजमध्ये उपासाचं एक झालं आपलं, एक अंड्यामध्ये पण एक रेसिपी झालेली आहे बरोबर, आणि एक कालची झालेली ती नॉर्मल आपले हे हेल्दीच म्हणजे धरू आपण ते एकदम नाजूक जेवण, जे लोक आजारपणामध्ये खातात ना दाल वगैरे, दाल मिक्स करून, तर ते एक झालं आपलं.
ठीक आहे. येस, हेल्थी ते दाल खिचडी. येस. बरं ठीक आहे गाईज, आता प्रतीक काय थांबणार नाहीये.
आता राहिलं राहिलं चिकन, आता राहिलं चिकन आणि सी फूड, तर ते पण करूया. चला खाता आम्ही.
<laughs> तेच म्हणलं प्रतीक काय थांबणार नाहीये, त्याच्या आधी आम्ही खाऊन घेतो आणि मग बोलतो.
सांगतो तुम्हाला एक्सप्लेन करून, तुम्हाला सगळ्या प्रकारची रेसिपी बघायला भेटेल. उपवास म्हणा, सी फूड म्हणा, चिकन म्हणा, हे म्हणा ते म्हणा.
अरे बा
चल ठीक आहे, चला खाऊन घेतो बाबा आम्ही. तिला भूक लागली असेल ते तोंडाला बनवता बनवता पाणी सुटलं असेल. फक्त तुम्ही वेट करा, सगळे येतील, चार झाल्यानंतर येतील.
हा आम्ही इतकं खाल्लं, इतकं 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 खाल्लंय ना की आता आम्हाला दोघांना सुद्धा इतकी झोप आली आहे. तर मला अजून व्हिडिओज करायचे ते, पण म्हटलं आता मी जरा एक तास तरी झोपते. खूप जास्त बटाटा खाल्लाय, त्याच्यामुळे आम्ही जरा झोपतो आणि नंतर उठल्यावरती तुम्हाला बाकीचं रुटीन मी दाखवेलच. तर गाईज मी आली आहे चहा ठेवायला आणि माझ्याकडे कोण आले बघा. आमच्या बाजूच्या ताई आहे, त्यांचा मुलगा भावेश. लय शांत आहे, शांत बसलाय माझ्याकडं आणि मी ठेवते चहा. एका हाताने ठेवते आता चहा, कारण एका हाताने मी ह्याला पकडलंय, एका हाताने पकडलंय, एका हाताने मी ह्याला मोबाईल पण पकडलाय आणि तसाच चहा पण ठेवते. हा बघतोय इकडं तिकडं काय आहे नक्की ह्यांच्या घरात नक्की ठेवलं तरी काय आहे. आणि फ्लॅश पण लागला ना मोबाईलचा, तो बघतोय हा. <laughs> काय रे
ए भिंगू, कसं आहे बाळा आमचं? ए भिंगू,
बिंगू, ए कसं आहे? इकडे ना बिंगू, एक मिनिट इकडे या. हा चांगलं आहे तुमचं बाळ. बिंगू, ए बिंगू ऐक ना, इकडे ना, एक मिनिट, एक मिनिट सोडा आवाज. ए तो बघ, तो बघ, तो बघ, लय मोठं घातलंय तोंडात बिस्किट.
कसं आहे बाळा आमचं?
आता आमच्याकडे बाळ आले, आता तू नाही येणार नाही ना तशी पण आमच्या इथं, पण तुझ्या घरचे तर तुला नाही सोडत ना. आराध्या नाही म्हणत मी,
अरे पडत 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 लागले आता त्याचा हात पाय तुटल. नीट जरा मस्त नाही करू.
ऐक ना, मी तिला आता आराध्या नाही म्हणणार, आरू म्हणणार. आरू ये ग बाळा. तुझी पप्पा तिला तर ते ये आरू, आरू लवकर ये, लवकर ये, लवकर ये. ये ग माझ्या, ये ग माझ्या आराध्या ग. तर चला आमचा चहा वगैरे पिऊन झालाय आणि त्याच्यानंतर आता मी घासले ते भांडी. भांडी भांडी झाली माझी. तर कुकर लावलाय, ह्यात लावले वरण, ह्यात लावलंय भात आणि आता वरण भात आणि मी आज बनवणार आहे शेपूची भाजी आणि भाकरी. वरण भाताचा कुकर होतोय, भात आम्ही सेपरेट लावतो पातेल्यामध्ये आणि फक्त डाळ ह्याच्यात शिजत टाकतो. तर हे झालं की मी तुम्हाला शापूची भाजी दाखवते कशी बनवते मी. माझा अर्धा स्वयंपाक झाला, म्हणजे वरण भात झाला आहे आणि आता मला भाजी भाकरी करायची आहे, पण मी त्या <laughs> वरती आले आणि फ्रेश नव्हते झाले, मी तोंडात तोंड वगैरे धुतलं नव्हतं. तर आता मी झाली फ्रेश आणि आता परत जाते मी आणि आता भाजी आणि भाकर करून घेते पटकन, नाही तर वेळ होईल खूप जास्त. तर चला परत जाऊया किचनमध्ये.
तर गाईज मी बनवते आज शेपूची भाजी आणि प्रतीक चालला आहे क कटिंग करायला, पण त्याला म्हटलं तू चाललाय तर बाबा एक सीन तरी घे माझा भाजी करताना आणि मग जा. आणि प्रतीक मोबाईल पण घेऊन चाललाय, काय माहिती ठेवून चाललाय का घेऊन चाललाय. ठेवून ना
ब्लॉग मग पोस्ट काय करणार उद्या
दुसऱ्या त्या आधीचे पोस्ट कर ना. असं असं का करतो तू पानसट सारखं? जे पहिलेचे ब्लॉग आहे ते पोस्ट कर. असंच करतो, पेंडिंग ब्लॉग ठेवतो आणि जे आजचा आहे तो उद्या पोस्ट करतो. तर बघा मी शेपूची भाजी बनवते आज. माझ्या बघा भाकरी पण करून झाल्या ते आणि वरण पण करून झालंय, फक्त कोथिंबीर टाकायची वरणमध्ये. आणि आता मिरच्या कापते, लगेच भाजी टाकते आणि लगेच आपण जेवून घेऊ, है की नाही? मग तुम्ही कटिंगला जा, का आल्यावर जेव जेवायचं?
आल्यावर.
ठीक आहे, चालतंय. तर गाईज आमचे जेवण वगैरे झाले आणि माझे भांडे वगैरे होसपर्यंत मी प्रतीकला म्हणलं जा तू कटिंगला जाऊन ये. तर हा काय कुठं ना करून आलाय तर तुम्ही बघा आता. शपथ मला तर ना याच्या तोंडाकडे पण बघूशी नाही वाटत प्रतीकच्या. असलं केस तर कापलीच कापली आहे, पानसट पानसट एकदम चपटी पानसट सारखी केस कापली आहे. आणि तुम्ही त्याचं तोंड बघा, मी सांगत नाही, थांबा.
गबस
कधी ना कधी व्लॉग मध्ये दिसणार, दाखव तर कसं दिसतो बघू तर सगळ्यांच्या सगळ्यांना कसं वाटतं बघू.
म्हणून तर थांब
अरे
मी दाखवतो हळूहळू.
पण पण असं तुला कोणी करायला लावलं होतं ते सांग.
हसू नका कोणी. अरे वैतागलो होतो मी लय.
दाखव काय केलंय, लवकर दाखव लवकर. गोलू गोलू दिसतोय, गोलू गोलू. पूर्ण क्लीन शेव केली आहे, नशीब मिशी तरी ठेवली आहे थोडी.
ती पण उडवणार होतो.
बाई
नको म्हणलं लय घाण दिसल, लय घाण दिसल.
लय ओरडला असतो याला. हे बघा कसा गोल गोल दिसतोय, केस तर बघा किती बारीक केले, बापरे.
केसच काय नाही
पण हे ना गाल खूप गोल गोल दिसतं ते, पण जाऊन दे एवढं काय वाटत नाही, छान दिसतोय. दाखव इथं बघ, गोलू गोलू दिसायला लागला आता.
एंड करा भाऊ.
तर गाईज कमेंट करा प्रतीकचं
लुक कसं वाटतंय
लुक कसा वाटतोय, चेंज केलाय थोडासा, कारण तो पूर्ण दाढी कधीच पूर्ण क्लीन शेव नाही करत. तर चला मग
करायचो पण ते येतच नाही तर काय करायचं त्याला.
हां, त्याला येतच नाही जास्त दाढी आणि मिशी जास्त येतच नाही, खूप थोडी थोडी येते. तर जाऊन द्या, येईल कधीतरी येईलच, काय माहिती. आता तर म्हातारा म्हातारा होत आलाय, केस पण पांढरे झाले ते प्रतीकचे, दोन तीन चार केस पांढरे झाले ते बघा. आणि आता तर दोन पोरांचा पप्पा दिसायला लागलाय.
दाखव एकदा बघ, दाखव तर. दोन फुलांचा पप्पा दिसतोय. हा खरंच
ऑफिस बॉय.
ऑफिसला वगैरे जातात ना, त्या मुलांसारखं दिसायला लागलंय. तर चला गाईज, आजचा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. Bye bye guys.